सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांना आपल्या अगदी जवळच्या लोकांपासून अतिशय त्रास असतो. हा त्रास सहन होत नाही किंवा कुणाला सांगूही शकत नाही, एवढा भयानक त्रास असतो. आता या त्रास देणाऱ्या व्यक्तीला आपण काय करायचं? आपल्याला अतिशय त्रास देते, मग ती व्यक्ती जवळची असू द्या किंवा शेजारची असू द्या किंवा आपल्या रिलेटिव्हमधली कोणीही व्यक्ती असू द्या, तुम्हाला त्या व्यक्तीपासून अतिशय त्रास आहे. त्यासाठी आजचा उपाय आहे की जो माणूस, जी व्यक्ती तुम्हाला अतिशय त्रास देते त्या व्यक्तीची त्रास देण्याची जी वृत्ती आहे ही वृत्ती दूर करण्याचं काम हा उपाय करणार आहे. आपल्या चॅनलमधून कधीही कुणाला त्रास होईल असे उपाय सांगितले जात नाही, त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. तुम्हाला त्रास होणाऱ्या व्यक्तीपासून सुटकारा मिळणार आहे, कारण ती व्यक्ती तुम्हाला त्रास देते ती व्यक्ती काही दिवसातनंच हा उपाय केल्याच्यानंतर तुम्हाला त्रास देणे बंद करणार आहे. ती व्यक्ती तुम्हाला शत्रुत्वाने वागवत असेल तर ती मित्रत्वाकडे वळेल, तुमच्याजवळ येईल, तुमच्याशी बोलायला लागेल किंवा तुमच्याशी बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि एक गोष्ट अजून की एखादा जर शत्रू आपल्याला नेहमी त्रास देतो आणि तो जर मित्रत्वामध्ये बदलणार असेल किंवा आपल्याशी बोलायचा प्रयत्न करत असेल तर तुम्हीही दोन पावले पुढे होऊन ते मित्रत्वामध्ये तुम्ही बदला, शत्रुत्व बंद करा. शत्रुत्वातून मित्रत्वाकडे गेल्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अगदी सहज आणि इझी होतात आणि आपल्याला त्या कठीणही जात नाही. मागचे काही दिवस काही गोष्टी घडलेल्या नक्कीच विसरण्याचा प्रयत्न करा. जर त्या विसरण्यासारख्या असतील तर नक्कीच प्रयत्न करा. आता काय करायचं, हा उपाय तुम्हाला कुठल्याही सोमवारी किंवा शनिवारी कुठल्याही दिवशी पण सलग 3 दिवस हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे सांगते का? आपल्या घरात मसाल्याच्या डब्यांमध्ये तेजपान असतं, ते तेजपान कुठेही डाग नसेल किंवा फाटलेलं नसेल ह्याची काळजी घ्या. आता तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीचं तुम्हाला नाव माहिती असेल, काहीही नाव असेल, सागर असेल, समीर असेल, कुणाल असेल किंवा काहीही नाव असेल, जी कोणी एखादी महिला असेल, कुणीही असेल, त्या व्यक्तीचं काळ्या रंगाच्या पेनाने त्या तेजपानावर नाव लिहायचं. जिथून ते तेजपान प्लेन असतं बघा, प्लेन असतं, खरबरीत नाही, मागची बाजू नाही तर पुढची बाजू, त्याच्यावर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, काळ्या रंगाच्या पेनाने नाव लिहायचं. त्यानंतर ते जे तेजपान आहे हे तेजपान आपल्यासमोर पकडायचं आणि आपल्या बाजूला ते गुंडाळून घ्यायचं, आपल्या साईडून गुंडाळून घ्यायचं, रोल करायचा. आता त्या व्यक्तीचं तुम्ही नाव कसं लिहिलंय, मराठीत लिहिलं असेल तर ते जेवढी अक्षरं त्या व्यक्तीच्या नावाची आहेत तेवढ्या लवंगा घ्या. इंग्लिशमध्ये लिहिलं असेल तरी तर तेवढ्या अगदी मोजून मोजून तेवढ्या लवंग घ्या.
आता लवंग कुठेही फुटलेल्या तुटलेल्या नसतील ह्याची काळजी घ्या. जेवढ्या तुम्ही नावाचे अक्षरं लिहिलेले आहेत तेवढ्या लवंग घ्यायच्या आणि एक एक करून तो जो रोल तयार केलेला आहे त्याच्यावर त्या खोचायच्या. आता हा जो रोल तयार केलेला आहे त्या व्यक्तीच्या नावाचा तो आपल्या उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेतल्याच्या नंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ती व्यक्ती तुमच्यापासून लांब गेले, तुम्हाला त्रास देत नाही असं आधी इमॅजिन करायचं आणि त्यानंतर हातात तो जो तेजपानाचा रोल घेतलेला आहे तो तुम्ही त्याच्यावर एक मंत्र म्हणायचा. हा मंत्र सतत 10 मिनिटे म्हणा किंवा 108 वेळेला म्हणा, पण नक्की म्हणा, जास्तीत जास्त वेळेला म्हणा. ओम शरणे शरणे वश वश, ओम शरणे शरणे वश वश, ओम शरणे शरणे वश वश असा मंत्र म्हणायचा. पुन्हा एकदा मनात आणायचं की ती व्यक्ती तुमच्यापासून लांब गेले, शत्रुत्व दूर झालेलं आहे आणि मित्रत्वामध्ये बदललेलं आहे असं म्हणत तुम्ही हा रोल एका छोट्याशा काळ्या कपड्यात बांधून घ्या. 3 दिवस सतत आपल्या जवळच हा जो रोल आहे तो ठेवून द्या. जो काळ्या कपड्यात बांधलेला आहे तो जवळ ठेवा. तिसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी केला असेल तर शुक्रवार, शनिवार, रविवार किंवा शनिवारी केला असेल तर शनिवार, रविवार, सोमवार. तिसऱ्या दिवशी एक मातीची पणती घ्या आणि हा जो रोल आहे हा रोल सोडून म्हणजे काळ्या कपड्यात जो रोल आहे तो काढून घ्या आणि एका मातीच्या पणतीत ठेवा. सोबतच त्याच्यावर काही कापुराच्या वड्या ठेवा आणि हे जाळून टाका. जाळल्यावर सुद्धा त्या व्यक्तीचं शत्रुत्व संपलेलं आहे असं मनात आणतच हे जाळून टाका. हा उपाय एकदाच करायचा आहे. नक्कीच या उपायाने तुमचा शत्रू मित्रत्वात बदलेल आणि शत्रूपासून होणाऱ्या त्रासातून तुम्ही नक्कीच मुक्त व्हाल. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.